भीम क्रांती संघटनेचा अकोल्यात प्रथमच बौद्ध समाज वधूवर परिचय मेळावा संपन्न. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव प्रकाश लक्ष्मणराव तायडे होते. भीमक्रांती संघटनेचा प्रथम अकोल्यातील बौद्ध वधूवर परिचय मेळावा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव प्रकाश लक्ष्मणराव तायडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न.
हा पहिला मेळावा म्हणजे हा इतिहास राहील आता. म्हणून भाऊ वानखडे इथं आले होते आणि पहिले सुरुवात वधूवर परिचय मेळाव्याची बौद्ध समाजात सुरुवात झाली ती अकोल्यात. हा एक ऐतिहासिक क्षण आहे. असे या कार्यक्रमाला उपस्थित अमर
संपन्न झालेल्या या मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून अमरावतीचे खासदार बळवंतराव वानखडे हे उपस्थित होते. तर निवडून आल्याबाबत खासदार बळवंतराव वानखडे यांचा भीमक्रांती फाउंडेशनच्या वतीने शाल श्रीफळ देत त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यक्रमाचे आयोजक व या भीमक्रांती संघटना मॅरेज ब्युरोचे आयोजक जयदीप पळसपगार यांनी केले. तर मेळाव्यात सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या अनेक मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. बौद्ध समाजातील वधूवर परिचय मेळाव्याची सुरुवात ही एक चांगल्या दिशेने समाजाच्या हितासाठीची सुरुवात असून सर्वांनी यात सहभागी होऊन नोंदणी करून वेळेची पैशाची बचत करावी, असे अध्यक्षीय भाषणात प्रकाश तायडे यांनी संबोधित केले. तर जयदीप पळसपगार यांना या कार्याच्या शुभेच्छा दिल्या. मी समाजाचा एक घटक असून समाजासाठी जे जे अपेक्षित समाजाला आहे ते सर्व कार्य करेल. माझ्या सर्व समाज बांधवांनी मला कुठल्याही पद्धतीचे काम सांगितले तरी मी ते करण्यास सदैव तत्पर राहील, असे प्रतिपादन सत्कारमूर्ती खासदार बळवंतराव वानखडे यांनी करीत पळसपगार यांना या कार्याच्या शुभेच्छा दिल्यात. या मेळाव्यात मोठ्या प्रमाणात बौद्ध उपासक उपासिका व त्यांच्या पाल्यांची उपस्थिती होती.
हा पहिला मेळावा म्हणजे हा इतिहास राहील आता. म्हणून भाऊ वानखडे इथं आले होते आणि पहिले सुरुवात वधूवर परिचय मेळाव्याची बौद्ध समाजात सुरुवात झाली ती अकोल्यात.